Beed citizen live update.
शनिवारी बीड येथे झालेल्या ओबीसी समाजाच्या बैठकीमध्ये लक्ष्मण हाके यांनी गेवराई विधानसभेचे आमदार विजयसिंह पंडित यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने सोशल मीडियावर कमेंट्सचा पाऊस पडला. मनोज जरांगे यांच्या मुंबई येथील आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर गेवराई विधानसभेचे आमदार विजयसिंह पंडित यांनी लावलेल्या बॅनर्सवरून हाकेंनी पंडितांवर आक्षेपार्ह विधान केले. हाकेंच्या विधानाचा निषेध गेवराई शहरात छत्रपती संभाजी महाराज चौकात करण्यात आला. लक्ष्मण हाकेंच्या पुतळ्याला दंडुक्याने मारत दहन करण्यात आलं, तर लक्ष्मण हाके यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. मात्र या प्रकारावर आमदार विजयसिंह पंडितांची प्रतिक्रिया अद्याप आली नाही. Citizen live अपडेटसाठी शेख इर्शाद, गेवराई.
साहेब असतील, अमरसिंह पण साहेब असतील, आज आमच्या ओबीसीला न्याय द्यायचं काम हे सगळे करतात. आज हाके दांड्याची भाषा करतोय, त्याला म्हणा तू गेवरात ये बरं का, तुम्हाला मराठा समाजाची गरज नाही बरं का, त्याला मी ओबीसी समर्थ आहे. हाके हा माझा जवळचा कार्यकर्ता आहे, मी सोबत त्यांनी राहिलो आहे बरं का. आम्हाला काहीच नाही, म्हणजे आम्हाला हाके साहेबासोबत आम्ही होतोच, राहिलोच पण आहे. आज ते काय भाषा करताय, आमच्या नेत्या विरोधाबाजू करताय, आम्हाला ते घेणं देणं नाही. त्यांना म्हणा तुम्ही कुठंही या, दांड्याची भाषा बीडमध्ये गेवरामध्ये करा, बीडमध्ये करता गेवरात येऊन करा म्हणा. वाटलं आता टाईम सांगा, वेळ सांगा म्हणा, तिथे येऊन आम्ही करू.
हाके ज्या जातीतून येतो तो धनगर समाज एसटीच्या आरक्षणासाठी त्या प्रवर्गात जाण्यासाठी लढतोय, त्यांचे आंदोलन आहे ते धनगर समाज बांधव हे करतायत. आम्ही स्वतः मनोजदादाही आम्ही चोंडीला जाऊन धनगर समाजाला एसटीच्या आरक्षणाला पाठिंबा दिलेला आहे. ही मराठ्याची जात आहे. ओबीसी
काय सांगाल, परळी मतदारसंघावर आक्षेप घेतला नाही, मात्र गेवराई आणि माजलगाववर घेतला, याचा
अहो परळीच्या त्या धनंजय मुंडेचंच कुत्रं आहे आणि त्या पंकजाचं कुत्रं आहे. लोकसभेला आम्ही तिचा पराभव केला, ती कुठल्या जात प्रवर्गातून येते म्हणून नव्हे. आम्ही तिच्या बापाला 2 वेळेस इथून निवडून दिला, तिच्या बहिणीलाही 2 वेळेस निवडून दिला, मराठा उमेदवाराचा पराभव करून निवडून दिला आणि यावेळेस तिचा आम्ही पराभव केला. तो आंतरवालीत आमच्या आया बहिणीचं रक्त सांडलं होतं, गोळीबार झालता, अतुल धुळ्याच्या नळकांड्या फोडल्या होत्या. आम्हाला राग सत्तेतल्या पक्षाचा होता म्हणून आम्ही 32 खासदार त्यांचे पाडलेत. ती कुठल्या जात प्रवर्गातून नाही. मराठा समाज कधी जातीवादी नाही, जातीवादी राहणार नाही. आजही आम्ही गावगाड्यात सर्व 18 समाज 18 पगड जातीचे बांधव आम्ही एकत्र राहतो. तो म्हणतो ना की तुम्हाला ओबीसीच्या दारात जायचा, अरे ओबीसीला जर का सत्ता केंद्रात जायचं असेल तर त्याचा रस्ता मराठ्याच्या दारातून जातो. मराठा सांगेल तो सत्तेत बसेल. 50-55% राज्यात आमची संख्या आहे. आजही 18 पगड जातीच्या बांधवाचे आणि आमचे चांगले संबंध आहेत. गजानन तुझ्या सहकारी होता, पण तुझ्या या बेताल वक्तव्यानं आणि सुपारी बाजपणामुळं आज तुझे बांधव तुझ्यापासून दूर जात आहेत. तू या आमदाराबद्दल बोलतो, या आमदारांना धनगर समाजाचा फुलचंद जिल्हा परिषदचा मेंबर केला. त्या आमदारांना गेवराई शहरात राहणारा जालिंदर पिसाळ शिरसदेवीमधून जिल्हा परिषदचा मेंबर केला. या या आमदारांना वेगवेगळे इतर समाजाचे लोक वेगवेगळ्या पदावर बसवले. जातीवाद करणारा मराठा समाज नव्हे, तो छत्रपती शिवाजी महाराजाच्या रक्तामासातला मराठा समाज आहे. आणि त्यांचे वडील आमदाराचे शिवाजीराव पंडित आणि ते शिवछत्र परिवार म्हणून वावरत आहे तालुक्यात, जिल्ह्यात. त्यांनी कधी जातीवाद केला नाही. राजकीय विरोध असतील कोणाचे कुठले, माझ्याकडं जेही मराठा समाजावर वाकड्या नजरेने बघेल त्याच्यासाठी छातीचा कोट करून आम्ही उभा राहणार आहोत. तालुक्यातले मराठे असेल, जिल्ह्यातले मराठे असतील, राजकारणात आमचा संबंध नाही. आम्ही फक्त समाजाचं काम करतो. पण ज्यावेळेस जातीच्या माणसावर कोणी जर का दांड्याची भाषा करत असेल तर त्याच्यासाठी काही आणि कुठलेही परिणाम भोगायला आणि काही करायला तयार आहेत. आम्ही 29 तारखेला मुंबईला मनोजदादाच्या नेतृत्वाखाली जातोय. मनोजदादा 29 ऑगस्टला मुंबईला आझाद मैदानावर आंदोलन करणार आहेत. 27ला आम्ही इथून निघतो आणि 10 वेळेस ह्यो बाप काढतो मराठ्याचा. याला म्हणा आता तू बाप नाही, तू गेवराईच्या परिसरात, जिल्ह्याच्या परिसरात ये. आम्हाला म्हणणं होतं, संविधानाच्या लोकशाहीच्या राज्यात संविधानाला अनुसरून ज्याला त्याला आंदोलन करण्याचा अधिकार आहे. पण जर कोणी आमच्या लोकप्रतिनिधी समाजाच्या व्यक्तीबद्दल जर आक्षेप बोलत असेल तर आम्हालाही मुद्द्याचा विषय सोडून मुद्द्यावर यावे लागेल.
धन्यवाद.
चांगलं बेताल वक्ते आम्हालाही करता येतं. जय शिवराय, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.